नमस्कार, मी ॲडव्होकेट शुभांगी विठ्ठल फासे. मला नुकताच महाराष्ट्र राज्य शासनाचा जिल्हास्तरीय जळगावचा जिल्हास्तरीय रा- जिल्हास्तरीय युवा पुरस्कार जाहीर झालेला आहे आणि नुकत्याच गेल्या एक तारखेला माननीय आपल्या जिल्ह्याचे, जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय गुलाबरावजी पाटील साहेब आणि आपले जिल्हाधिकारी आयुष प्रसाद साहेब यांच्याकडून मला तो पुरस्कार मिळाला. या पुरस्काराच्या बद्दल मी असं सांगेन की मी आजपर्यंत प्रामाणिकपणे जितकीही कामं केली, मग ती विधी क्षेत्रात आल्यानंतर विधी क्षेत्रात दिल्या जाणारं मोफत विधी सहाय्य असेल किंवा सहकाराच्या माध्यमातून केले गेलेलं काम असेल किंवा अन्य स्वच्छतेच्या माध्यमातून असेल, जसं मी एन वाय केच्या माध्यमातून जुडले तर त्याच्यामध्ये स्वच्छता आणि युवकांपर्यंत पोहोचण्याची जी उमेद असते किंवा एक जे आपण म्हणू त्याला एक एक जिद्द असते, त्या जिद्दीच्या माध्यमातून मी जे कामकाज केलं तर या सगळ्यांच्या कामकाजाचं फलित म्हणून मला हा पुरस्कार देण्यात आला असं मी समजते. आणि हा पुरस्कार मला दिला गेला तर या पुरस्कारासाठी मला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे असं श्रेय मी या पुरस्काराचं श्रेय त्यांना देईल असं सुरुवातीलाच असं माझा परिवार की ज्यांनी या कामासाठी मला कायम प्रोत्साहन दिलं आणि प्रोत्साहन देऊन मी आजपर्यंत जे काम केलं त्या प्रामाणिक कामाला हे फळ आलं. त्याच पद्धतीनं मी ज्या विधी क्षेत्रात काम करते त्या विधी क्षेत्रात काम करत असताना ज्या बारमध्ये मी काम केलं तर त्या बारचाही या क्षेत्र या पुरस्कारामध्ये खूप मोलाचा वाटा आहे. आणि इत्यंभूतच मला या पूर्ण प्रवासात ज्यांनी सगळ्यांनी सहकार्य केलं त्यांना मी माझा हा पुरस्कार सम समर्पित करते आणि थांबते. धन्यवाद.
पुरस्कार श्रीमती शुभांगी फासे यांना. दोन हजार तेवीस चोवीस साठी.